नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विदर्भ I A S अकॅडमीच्या या प्लॅटफॉर्मवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. सो आपण विज्ञानाचं स्पष्टीकरण पाहणार आहोत. बघा, हा एक प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती विधाने बरोबर किंवा चूक हे आपल्याला सांगायचं आहे. बघा, ए म्हटलेलं आहे त्यांनी क्ष किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत. आता लक्षात घ्या, सूर्यापासून जे प्रकाश पृथ्वीवरती येत असतो पहा, सो त्यामध्ये एक लहर नसते, जवळपास सात ते आठ लहरी असतात, म्हणजे वेगवेगळ्या, ज्याला आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्हज म्हणतो, म्हणजे विद्युत चुंबकीय लहरी म्हणतो. यामध्ये बघा लक्षात घ्या, त्याचा जर क्रम लक्षात ठेवायचा झाला किंवा त्याचा जर क्रम लक्षात घ्यायचा झाला तर या पद्धतीनं तो लक्षात ठेवला जातो. म्हणजे सो इकडं सर्वात जास्त वेवलेंथ असणाऱ्या लहरी असतात आणि इकडं सर्वात कमी वेवलेंथ असणाऱ्या लहरी असतात. सर्वात जास्त वेवलेंथ असणाऱ्या लहरींमध्ये सर्वात जास्त वेवलेंथ जी आहे सो ती रेडिओ वेव्सची असते. सो त्यानंतर नंबर लागतो पहा मायक्रोवेव्सचा, मी एम डब्ल्यू लिहितो पहा इथं. त्यानंतर नंबर लागतो इन्फ्रारेडचा. सो त्यानंतर नंबर लागतो व्हिजिबल रे ज्याला म्हणतो आपण. सो त्यानंतर नंबर लागतो अल्ट्राव्हायोलेटचा. त्यानंतर नंबर लागतो तुमचा एक्स रेचा. आणि फायनली सर्वात कमी वेवलेंथ असणाऱ्या ज्या लहरी असतात सो त्या असतात तुमच्या गामा रेज. आपण त्यांना काय म्हणतो, गामा रेज म्हणतो. सो हे अशा पद्धतीनं. सो सूर्याचा जो प्रकाश पृथ्वीवरती येतो यामध्ये वेगवेगळ्या लहरी लपलेल्या असतात. सो त्या अशा पद्धतीनं. सो यांची जी वेवलेंथ आहे ही खूप जास्त असते. यांची वेवलेंथ म्हणजे दोन सक्सेसिव्ह क्रस्टमधील अंतर म्हणजे वेवलेंथ असते. यांची वेवलेंथ सर्वात कमी असते. यांची फ्रिक्वेन्सी जास्त असते, यांची वेवलेंथ कमी असते मात्र फ्रिक्वेन्सी, आणि जेवढी जास्त फ्रिक्वेन्सी तेवढी जास्त ऊर्जा येते लक्षामध्ये, आणि तेवढी जास्त ऊर्जा तेवढी जास्त पेनिट्रेटिंग पॉवर. सो यांच्याकडे कमी ऊर्जा कमी पेनिट्रेटिंग पॉवर येते लक्षात, सॉरी पेनिट्रेटिंग पॉवर जास्त असते ह्यांची, ह्यांची कमी असते, पण ह्यांच्याकडे ऊर्जा जास्त असते आणि ह्यांच्याकडे पेनिट्रेटिंग पॉवर जास्त असते. सो हे अशा पद्धतीनं. आता आपल्याला कशावरती विचारले त्यांनी, क्ष किरणांवरती विचारलेला आहे, एक्स रे तुम्हाला माहिती आहे. सो जे बॉडीचे जे हे असतात आपले बॉडीमधले, ह्यांची जी भेदन क्षमता आहे विद्यार्थी मित्रांनो, सो ती कमी असल्यामुळं सो शरीरातले जे हाडं आहे सो त्याचं एक्स रे काढण्यासाठी त्या ठिकाणी त्याची मदत होते, म्हणजे हाडाला भेदून त्या जाऊ शकत नाहीत. पुढे जाऊया आपण. क्ष किरण या विद्युत चुंबकीय लहरी आहेत, ऑबियस आहे. ह्या सातही लहरी विद्युत चुंब प्रकाशच विद्युत चुंबकीय लहर आहे म्हटल्यानंतर सातही विद्युत चुंबकीय लहरीच आहे. क्ष किरणाची तरंग लांबी खूप कमी असते. क्ष किरणाची तरंग लांबी, तरंग लांबी म्हणजे वेवलेंथ, बरोबर. सो खरंच कमी आहे, वेवलेंथ काय आहे, कमी आहे. गामा रेजची कमी आहे, एक्स रेजची कमी आहे. सो त्यामुळे हे पण बरोबर आहे. क्ष किरणांवर ऋणभार असतो हे मात्र चुकीचं आहे. क्ष किरणांवरती कोणताही भार नसतो आणि भार नसल्यामुळं विद्युत चुंबकीय क्षेत्रामधून विचलित होण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे ते देखील चुकीचं आहे. म्हणजे अ आणि ब बरोबर आहे. सो बरोबर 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 बरोबर. आणि क्ष किरणावरती कोणताच चार्ज नसल्यामुळं सी आणि ते डेव्हिएट होत नाही, कारण कोणताच चार्ज नाही आहे त्याच्यावर. सी आणि डी हे दोन्ही जण चुकीचे आहे. इथं चूक चूक दिलेलं आहे म्हणजे हा ऑप्शन येणार नाही. सो एकच शिल्लक राहतो आपल्याकडे ऑप्शन क्रमांक एक, ज्यात पहिले दोन बरोबर आणि नंतरचे दोन चुकीचे आहेत. सो हे अशा पद्धतीनं. पुढे जाऊया आपण.
अप्रकट उष्मा म्हणजे काय? बघा, पदार्थाची अप्रकट उष्मा म्हणजे काय असते, जर तुम्ही म्हणजे एकदा काय करण्यात आलं, एक प्रयोग करण्यात आला आणि पाण्याला उकळण्यात आलं आणि त्याच्यामध्ये तापमापी टाकण्यात आली, खालून त्याला उष्णता देण्यात आली. आता जसं जसं उष्णता देतोय तसं तसं तापमापीमधलं टेम्परेचर वाढत होतं, दहा डिग्री, वीस डिग्री, पन्नास डिग्री, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. आता शंभर डिग्रीला खालून उष्णता दिल्या चालली होती, पण पाण्याचं तापमान काही वाढायचं नावच घेत नव्हतं. मग आता ही जी उष्णता देतोय आपण, सो ते जर तापमानवाढीमध्ये रेप्लिकेट होत नाही तर मग ही उष्णता जाते कुठे आहे? तर मग लक्षात असं आलं की जेव्हा आपण पाण्याला उष्णता देतो त्यातली शंभर डिग्री नंतर पाणी काय करते, स्वतःला वाफेत रूपांतरित करण्यासाठी काय उष्णता शोषून घेते, म्हणजे ती तापमानात रेप्लिकेट होत नाही. जसं आधी झाली होती ना, तापवलं की पन्नासचे साठ झाले, साठचे सत्तर झाले, सत्तरचे ऐंशी झाले, ऐंशीचे नव्वद झाले, नव्वदचे शंभर झाले. शंभरला असं होतंय की उष्णता तर दिल्या जाते आहे पण ताप ते तापमान जे आहे ते शंभरचे एकशे पाच, एकशे दहा होत नाही. का बरं होत नाही? कारण घेतलेली ऊर्जा ही तापमान वाढीसाठी नाही तर स्वतःला वाफेत रूपांतरित करण्यासाठी वापरल्या जाते. मग जी उष्णता स्वतःचा फेज चेंज करण्यासाठी किंवा स्वतःची अवस्था बदलवण्यासाठी वापरल्या जाते, सो त्याला लॅटेंट हीट असं म्हटलं जाते. जर वेपरायझेशनसाठी वापरल्या जात असेल त्याला वेपरायझेशन म्हणायचं, मेल्टिंगसाठी वापरलं जात असेल तर मेल्टिंग म्हणायचं. आलं लक्षात? मराठीत त्याला पदार्थाची अप्रकट, कारण ती प्रकट होत नाही उष्णतेच्या स्वरूपात, म्हणून त्याला अप्रकट उष्मा म्हणतात. मग आता याच्यामध्ये राईट ऑप्शन कोणता आहे? पदार्थाच्या एकक वस्तुमानाला वस्तुमानाला उष्णता देण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेची मात्रा, उष्णता देण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेची मात्रा असणार आहे का? नाही. एकक वस्तुमानाचे तापमान एक डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी त्याला स्पेसिफिक हीट म्हणतात. आपल्याला लॅटेंट हीट विचारलेला आहे, अप्रकट उष्मा विचारलेला आहे, विशिष्ट उष्माधारकता विचारलेला नाही आहे. पदार्थाच्या एकक वस्तुमानाला त्याच्या विलयन बिंदूंवर तापमान वाढवण्यासाठी घनस्थितीतून द्रवस्थितीत रूपांतरित करण्यासाठी लागणाऱ्या उष्णतेची मात्रा, तर हे मोर ॲक्युरेट आहे. सो यालाच काय म्हणतात रे, अप्रकट विलयन उष्मा, म्हणजे लॅटेंट हीट ऑफ मेल्टिंग असं त्याला म्हटलं जाते. स्थायू पदार्थाचं द्रव पदार्थामध्ये रूपांतरित होण्यासाठी, येत्या लक्षात? सो काय करावं लागणार आहे, उष्णता घ्यावी लागणार आहे. ती उष्णता म्हणजे अप्रकट उष्मा असते. सो त्याच्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे मोर ॲक्युरेट आहे, त्यामुळे तीन नंबरचं तुमचं उत्तर आहे. चला पुढे जाऊया आपण. अल्फा किरण तुम्हाला माहित आहे, हेलियमचे जे कण असतात, जेवढा चार्ज हेलियमच्या कणावरती असतो, सो हेलियमच्या पार्टिकलवरती असतो त्या तेवढाच अल्फा कणावरती असतो. म्हणून हेलियमचे अणू म्हणजे तुमचं हेलियमचे अणू म्हणजेच अल्फा कण असतात. बीटा कण म्हणजे ऋणप्रभारित असतात इलेक्ट्रॉन सारखे. किरणोत्साराचे एकक हे मादाम क्युरीच्या नावावरून त्याला क्युरी हे एकक देण्यात आलेलं आहे. आणि गामा किरण हे उच्च ऊर्जेचे फोटॉन्स असतात. सूर्याचा जो प्रकाश येतो, जो ते पार्टिकल नेचर आहे त्याला फोटॉन्स म्हणतात, आणि ते मासलेस म्हणजे वस्तुमान नगण्य असणारे पार्टिकल्स आहेत. मग उच्च ऊर्जेचे फोटॉन जे असतात त्यांच्यात ऊर्जा भयानक असते, ते म्हणजेच गॅमा किरण असतात तुमचे, किंवा गॅमा किरण त्यांच्यासारखे असतात. म्हणजे मग तुमचं उत्तर काय असायला पाहिजे, तीन दोन एक चार आहे का? तीन दोन एक चार, सो आहे ना, पर्याय क्रमांक चार मध्ये तीन दोन एक चार. मग तेच तुमचं काय असलं पाहिजे पोरांनो, उत्तर असलं पाहिजे. पुढे जाऊया आपण.
ॲल्युमिनियमचे प्रमुख खनिज कोणते? खनिज म्हणजे काय, ज्याच्यापासून ॲल्युमिनियम मिळवलं जाते. सो सगळ्यांना माहित आहे बॉक्साईटपासून ॲल्युमिनियम मिळवलं जाते. जेवढं बॉक्साईट सापडतं त्याच्या ऐंशी टक्के बॉक्साईट हे ॲल्युमिनियम कन्वर्ट करण्यासाठीच वापरलं जाते. कार्बनचे सर्वात मुबलक समस्थानिके अणुवस्तुमान संख्या किती आहे? त्यांनी अणुवस्तुमान संख्या विचारलेली आहे, अणुअंक नाही. सो कार्बनचा अणुअंक हा सहा आहे. आयसोटोप्स म्हणजे काय? सो ज्यांचे अणुअंक सारखे आहे म्हणजे सहा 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 अणुअंक. सो कार्बनचे आयसोटोप्स काय असतील? सो अणुअंक सारखा आहे सहा सी सिक्स सी सिक्स, मात्र अणुवस्तुमानांक भिन्न आहे बारा तेरा चौदा. कार्बनचे तीन आयसोटोप्स आहे, कार्बन बारा, कार्बन तेरा, कार्बन चौदा. सो वातावरणात जो कार्बन अव्हेलेबल आहे किंवा जो कार्बन आपण डेली वापरतो सो तो सर्वात स्टेबल असणारा सी ट्वेल्व आहे. म्हणजे मग सर्वात जास्त आयसोटोप्स कोणते सापडतात तर सी बाराचे सापडतात. सो त्यामुळं अणुवस्तुमानांक संख्या विचारल्यामुळं प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. हे पण सापडतात, सी चौदा पण सापडतात, सी तेरा सर्वात कमी सी तेरा सापडतो, दोन नंबरला सी चौदा आहे, सर्वात जास्त सी ट्वेल्व सापडतो. याच्या लक्षामध्ये कार्बन डेटिंगमध्ये पण सी ट्वेल्व आणि सी फोर्टीन वापरल्या जाते. पुढे जाऊया. पृथ्वीच्या वर जाताना तुम्हाला माहित आहे पृथ्वीपासून वर जाताना झिरो ते तेरा किलोमीटरचा जो स्तर आहे सो त्याला तपांबर असं म्हटलं जाते. काय म्हटलं जाते? तपांबर. पुढं तेरा ते पन्नास किलोमीटरपर्यंत त्याला स्थितांबर असं म्हटलं जाते, त्याला स्थितांबर असं म्हटलं जाते. त्याच्यानंतर पन्नास ते ऐंशी किलोमीटरपर्यंत त्याला मध्यांबर असं म्हटलं जाते. पहा ट्रोपोस्फिअर जिथं तुमचे सॉरी आपल्या त्याला मेसोस्पियर म्हणतात, मिझोस्पियर, ज्याच्यामध्ये उल्का येतात आणि गायब होत असतात पहा. आणि त्याच्या वरचा जो स्तर आहे त्याला आयनांबर पण म्हणतात किंवा काही लोक मध्यांबर पण म्हणतात. सो त्याच्यामुळं काही लोक त्याला उष्णांबर पण म्हणतात, आयनांबर पण म्हटलं जाते त्याला. सो त्याच्यामुळं त्याला आयनांबर किंवा उष्णांबर. सो सातशे किलोमीटरपर्यंत म्हणजे तिथपासून ऐंशी किलोमीटरपासून सातशे, त्याच्या पुढं बाह्यावरण असते. म्हणजे सो इथं बरोबर जे उत्तर आहे सो ते पर्याय क्रमांक चार असलं पाहिजे. चलो आगे चलते हैं, पुढे जाऊया आपण. खालीलपैकी कोणता प्राणी सर्वात आदिम पृष्ठवंशीय प्राण्यांचा गट अग्नाथाशी संबंधित आहे? तर आता तुम्हाला ही गोष्ट माहिती पाहिजे, मी थोडंसं इकडं काढून दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. हां, जस्ट आलंच आहे बॅनर, तर मी तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंड समजावून सांगतो. सो एक आम्ही चुकून आलो बरं का ते banner. So Prahar four point zero त्या ठिकाणी लॉन्च करतो आहे, जी पुढची जून महिन्यामधली किंवा मे महिन्यामधली तुमची जी पूर्व परीक्षा असणार आहे कंबाईनची, सो त्यासाठी आम्ही आता फोर पॉईंट झिरो पण त्या ठिकाणी लवकरात लवकर लॉन्च करणार आहोत. म्हणजे सो ज्या विद्यार्थ्यांना विषय पूर्ण व्यवस्थित सखोल पद्धतीने शिकून घ्यायचे आहे सो ते जेवढे आपल्याला पूर्व परीक्षेला विषय आहे इन्क्लुडिंग मॅथ्स, रिझनिंग, त्याच्यानंतर तुमचे सगळे विषय पूर्व परीक्षेचे, बरोबर, हिस्ट्री, जॉग्राफी, पॉलिटी, इकॉनॉमिक्स जेही विषय असतील मराठीमधून सर्व ह्या बॅचमध्ये शिकवल्या जाईल. म्हणजे सो याच्या आधी आम्ही तीन बॅच लॉन्च केल्या होत्या, तीनही हिट होत्या, आता चौथी पण त्या ठिकाणी लवकरच लॉन्च होणार आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. बघा मी तुम्हाला थोडंसं काढून दाखवतो, तुम्हाला बेसिक थोडंसं माहीत पाहिजे. याच्यामध्ये जे कॉर्डेट्स असतात, पृष्ठवंशीय प्राणी असतात, आपण त्यांना कॉर्डेट्स म्हणतो.
जे कॉर्डेट्स असतात पा त्याला आपण दोन गटात डिवाइड करतो पा. एक म्हणजे असतात त्याच्यामध्ये नॉन व्हर्टिब्रेट्स, मी इथं नॉन व्हर्टिब्रेट्स लिहितो. त्यानंतर काही असतात त्याच्यामध्ये व्हर्टिब्रेट्स. व्हर्टिब्रेट्स जे आहे सो ते परत दोन गटामध्ये डिवाइड केले जातात. एक म्हणजे अग्न्याथा आणि दुसरं म्हणजे न्याथो. न्याथोस्टोमॅटा जे आहे ते परत दोन गटात डिवाइड केले जातात. एक म्हणजे मत्स्यवर्ग आणि चतुर्भुज वर्ग, त्याला इंग्लिशमध्ये पायसेस म्हणतात. सो आणि ह्याला म्हणतात पा, याला सुपर क्लास पायसेस म्हणतात, पायसेस, आणि याला सुपर क्लास म्हणतात टेट्रापोडा. चार बाजू असणार त्याला चतुर्भुज म्हणू आपण. आता यांचं काय म्हणणं आहे, हे जाड काबर काढून दाखवलेलं आहे तुम्हाला की कॉर्डेटाचे दोन गट पडतात, नॉन व्हर्टिब्रेट्स, व्हर्टिब्रेट्स. येतं लक्षामध्ये बघा. आता कॉर्डेटा म्हणजे काय, ज्यांना पाठीचा कणा आहे. हे जे असतात नॉन व्हर्टिब्रेट्स यांना फक्त एक सिंगल हड्डी असते. ते कॉर्डेट्स असतात पण नॉन व्हर्टिब्रेट, कारण एक सिंगल हड्डी असते. आणि ज्यांना सिंगल हड्डीऐवजी व्हर्टिब्रल कॉलम असतो असा, त्याला व्हर्टिब्रल कॉलम म्हणतात. जसं माणसाला व्हर्टिब्रल कॉलम, त्याच्या मधात चेतारज्जू गेले, त्याला व्हर्टिब्रेट्स म्हणतात. आता व्हर्टिब्रेट्सचे पण दोन प्रकार पडतात, न्याथा, अग्न्याथा आणि नॅथोस्टोमॅटा. अग्न्याथा म्हणजे ज्याला जबडा नाही आहे, सो त्याला अग्न्याथा म्हणतात. हे मोस्ट ऑफ the पाण्यात राहणारे असतात पा मासे, बरोबर. आणि हे जे नॅथोस्टोमॅटा आहे, मासे म्हणजे त्याच्यात मत्स्यवर्गातले मासे नाही, जबडा नसणारे अग्न्याथा येतात. नॅथोस्टोमॅटा म्हणजे ज्यांच्याकडे आहे जबडा. मग जबडा असणाऱ्याचे दोन पडतात, पाण्यात राहणारे मासे आणि बाकीचे मग चार भुजा असणारे. मग चार भुजा असणाऱ्यामध्ये येते तुमचे बेडकं, अँफिबियन. माश्यामध्ये सगळे मासे आहेत, त्याच्यात पण दोन प्रकार पडतात माश्यामध्ये. सो एक म्हणजे ऑस्ट्रिकथायसेस, कॉन्ट्रिकथायसेस. ऑस्ट्रिकथायसेस म्हणजे सो ज्यांच्या शरीरात कास्ती आहे, जसं डॉगफिश आहे, बरोबर. त्याच्यानंतर शार्क आहे, इलेक्ट्रिक रे आहे, स्टिंग रे आहे, ते येतात. आणि हे कॉन्ट्रिकथायसेसमध्ये येतात, सॉरी. सो ज्यांच्या शरीरामध्ये कास्ती आहे आणि ज्यांच्या शरीरात अस्थी आहे म्हणजे हाडं आहेत, मग त्यामध्ये कटला आहे, रोहू आहे किंवा मग पापलेट आहे, सुरमई आहे वगैरे वगैरे येतात. चतुर्भुज म्हणजे त्याच्यामध्ये सर्वात बेसिकला कोण येणार, सो तुमचे त्याच्यामध्ये अँफिबियन्स येणार, बरोबर. बेडूक वगैरे ज्याच्यामध्ये सॅलमंडर वगैरे त्याच्यामध्ये मोडतात पहा, सिसिलियन वगैरे. त्यानंतर ॲडव्हान्स रेप्टाईल्स आहेत, ज्यामध्ये ससा आहे, सॉरी रेप्टाईलमध्ये कासव आहे, ससा नाही, ससा कासवाची गोष्ट आठवली मला. सो कासव आहे, साप आहे, त्याच्यानंतर मगर आहे, कमोडो ड्रॅगन आहे वगैरे वगैरे. त्यानंतर एव्ज येतात, पक्षी तुम्हाला माहिती आहे. त्यानंतर मामल्स, ज्यामध्ये माणूस आहे, सिंह आहे, वाघ आहे वगैरे वगैरे. सो हे सगळ्या गोष्टी. आता ही जर माहिती तुम्हाला बेसिक आहे तर हा तुम्हाला टफ असणारा क्वेश्चन काय करता येतो, निपटवता येतो. तुम्हाला काय विचारलंय त्यांनी, अग्न्याथा विचारलेला आहे. तुम्हाला काय विचारलंय त्यांनी, अग्न्याथा विचारलंय. कोणता गट अग्न्याथाशी संबंधित आहे. आता लक्षात घ्या, काळा उंदीर काय असणार आहे, मॅमल्स असणार आहे. काळा उंदीर म्हणजे कोण असणार आहे, मॅमल्स असणार आहे. ब्रॅकेटमध्ये पण दिलेलं आहे ना.
सो मॅमल्स आहे म्हणजे सो हा स्तनपायी जीव आहे, हा कशामध्ये? नॅथोस्टोमॅटामध्ये येईल, अग्न्याथात येईल का? नाही, म्हणजे हे कटलं. लोरिस हा माकडाचा प्रकार आहे आणि हे जे लोरिस माकडाचे प्रकार आहे त्याला प्रायमेट्स म्हणतात. म्हणजे हे आत्ता आयोगाने हा लोरिस हा शब्द डायरेक्ट न विचारता तीन चारदा वेगवेगळ्या कंटेक्स्टमध्ये विचारलेला आहे. सो माकडाचे काही प्रकार असतात, जसं स्लो लोरिस नावाचा जगातला सर्वात सुस्त वानर आहे पहा, लोरिस लेंडर नॉर्थ ईस्टमध्ये सापडते पहा, हा माकडाचा प्रकार आहे. सो त्यामुळे हे पण मॅमल्समध्ये येते, हे पण त्याच्यात येणार नाही. त्याच्यानंतर ही जी डॉगफिश आहे, डॉगफिश आत्ताच बोललो मी, हे कशात येते? कॉन्ट्रिक्थायसेस, म्हणजे ज्यांचं शरीर हे कास्थिमय आहे, बरोबर, म्हणजे मृदू हाडांपासून बनलेलं आहे. सो त्याच्यामुळे ते पण नॅथोस्टोमॅटामध्येच येईल, त्याच्यामुळे तिथे येणार नाही. आपल्याला अग्न्याता विचारलं. आता हा जो लॅम्प्रे आहे तुम्हाला माहीत नसला तरी चालतो, जर तीन नाही आहे त्याच्यामध्ये, हे तीन ऑप्शन नाही आहे त्याच्यामध्ये, तर पर्याय क्रमांक तीन हे तुमचं काय असलं पाहिजे? उत्तर आहे. सो पेट्रोमायझॉन किंवा त्याला लॅम्प्रे म्हटलं जाते, सो ते अग्न्याथामध्ये येते. त्यासाठी लॅम्प्रेचं नाव पाठ करायची गरज नाही, हे बाकीचे जे तीन आहे हे तुम्हाला माहिती असले पाहिजे. पुढे जाऊया आपण. कॅटफिश. कॅटफिश म्हणजे माहिती आहे का तुम्हाला हा कोणता मासा आहे? आपल्या इकडे त्याला मांगूर म्हणतात पहा, येत्या लक्षामध्ये. आणि मांगूर मासा म्हणून फेम आहे, फेमस आहे. तुम्ही जर कोकणात गेले तर त्याला आणखी एक नाव आहे कुठलं तरी, मला आठवत नाही आहे कुठलं नाव आहे, कोकणात पण विशिष्ट नाव आहे, त्याला शिंगाडा पण म्हणतात पहा, त्या माशाला शिंगाडा पण म्हटलं जाते. इकडे चंद्रपूरला जे शिंगाडा भेटते ते वेगळं बरं का, माशाला पण शिंगाडा म्हटलं जाते पहा. त्याच्यानंतर त्याला इकडं मांगूर नाव आहे, हा भारतातली नाही बाहेरून आलेली स्पेशीज आहे आणि ही इन्व्हेजिव्ह स्पेशीज आहे, ती बाकी माशांचे अंडे मासे खाऊन टाकते पहा. आणि हा चिखलात पण जगू शकतो मासा. तर त्याला काय असते माहिती आहे का, त्याच्या तोंडावरती असे भरपूर तंतू बाहेर आलेले असतात पहा, असे मांजराला कशा मिशा बाहेर आलेल्या असतात, वाघाला वगैरे वगैरे, तसे त्याला मिशा बाहेर आलेल्या असतात त्याच्या. सो ते जे असतात त्याच्यामुळे त्याला कॅटफिश म्हणतात, कारण मांजरीसारखे बाहेर आलेले, सो त्याला त्या मिशा असतात. त्याच्यावरच एक्झॅक्टली क्वेश्चन विचारला, त्याला काय म्हणतात. कॅटफिशच्या अनेक प्रजातींमध्ये मिशांसारख्या प्रक्षेपणांवर, प्रक्षेपण म्हणजे बाहेर आलेल्यावर, रुची ज्ञान, रुची ज्ञान म्हणजे टेस्ट बड्स म्हणतो आपण त्याला, रुची ज्ञान कलिका असतात ज्या अन्न शोधण्यास मदत करतात, त्या प्रक्षेपकांना काय म्हणतात? थोडासा टफ क्वेश्चन होता. सो त्या प्रक्षेपकांना तर दात म्हटल्या जात नाही, बिलकुलच म्हटल्या जात नाही. सो त्याला काय म्हटलं जाते? बार्बेल्स म्हटल्या जाते. सो बार्बेल्समुळे काय करू शकतात ते? सो त्या माशांना नाक नसते, आता लंग्स नाही तर नाक नसणारच आहे, पण तरी त्यांना वास घेण्याची क्षमता, बरोबर, टेम्परेचर सेन्स करण्याची क्षमता, चव घेण्याची क्षमता, ह्या सगळ्या त्या बार्बेल्समुळे प्राप्त होत असते. सो त्याच्यामुळे ते शिकार करू शकतात, अन्न मिळवू शकतात त्या बार्बेल्समुळं. सो जेवढं त्यांना डोळ्यांनी सेन्स होत नाही तेवढं जग त्यांना त्या बार्बेल्सनी सेन्स होते. जे माशांसारखे, सॉरी म्हणजे जे मांजरासारख्या मिशा असतात ना, सो त्या मिशांमुळे ते पॉसिबल होत असते पहा. सो हे जे आहे मिशा, सो त्याला बार्बेल असं म्हटलं जाते. पुढे जाऊया आपण.
डेंटॅलियम हे तुम्हाला माहीत पाहिजे. सो डेंटॅलियम म्हणजे काय, हा काय करत असतो पहा, समुद्राचा जो तळ असतो पहा, समुद्राचा तळ, सो त्या समुद्राच्या तळामध्ये असा हा रुतून बसतो पहा प्राणी, बरोबर, असा रुतून बसत असतो प्राणी आणि इथून त्याचे बाहेर आलेले असतात, म्हणजे त्याला आपण डेंटॅकल टेंटॅकल वगैरे म्हणतो, त्यांनी ते शिकार करतात आणि ते असे पृष्ठांमध्ये असे रुतून बसलेले असतात. मग ते काय करतात माहित आहे का, समुद्राचा तळ जो आहे, जो वालुकामय असतो म्हणजे किंवा खडका असतो किंवा वालुकामय असतो, त्याच्यात ते खोदकाम करतात, म्हणून त्याला खनित्रपात पण म्हटलं जाते. त्याला डेंटॅलियम का म्हणते, कारण ते हत्तीच्या दाताप्रमाणे दिसतात पहा असे, म्हणून त्याला डेंटॅलियम किंवा कॅडुलस म्हटलं जाते पहा. मग हे कशामध्ये येतात माहित आहे का, सो हे येतात मोलुस्कामध्ये. हे कशामध्ये येतात रे, मोलुस्कामध्ये येत असतात डेंटॅलियम. येतं लक्षात? मोलुस्का म्हणजे लिबलिबीत प्राण्यांचा संघ. तर काही प्राणी हे ओप एक्सपोजर ओपन एक्सपोजर असते त्यांना, जसं की ऑक्टोपस आहे, त्याच्यानंतर स्क्वीड आहे, बरोबर, नॉस्ट्रिल आहे, हे डायरेक्ट ओपन असतात. मग काही काहींच्या अंगावरती कॅल्शियम कार्बोनेटचं कवच असते, जसे शिंपले असतात पहा, त्याच्यानंतर तुमचं स्नेल किंवा आपण ज्याला पायला म्हणतो पहा, स्नेल आहे त्याच्यामध्ये, तसं डेंटॅलियमच्या अंगावर पण याचं कवच असते कॅल्शियम कार्बोनेटचं. हत्तीच्या दाताप्रमाणे ते पांढरे शुभ्र असतात, म्हणून त्याला काय म्हटलं जाते डेंटॅलियम. डेंटल म्हणजे दात, हत्तीच्या दाताप्रमाणे तो दिसतो पहा, हस्तिदंताप्रमाणे. सो ते मोलुस्का या कॅटेगरीमध्ये येतात. वनस्पतींना कॅल्शियम चयापचयासाठी कोणत्या खनिजाची आवश्यकता असते? आता हा देव भरोसे होता क्वेश्चन, जर तुम्ही ॲग्री बॅकग्राऊंडचे असाल तर लवकर सुटतो हा प्रश्न, हा देव भरोसे होता. सो बोरॉन हा घटक आहे. पुढे जाऊया आपण त्याला. योग्य जोडा जुळवा हा सोपा होता पहा. क्लॅमिडोमोनास कशात येते रे? शैवाल गटामध्ये क्लॅमिडोमोनास येते, पाठच पाहिजे तुम्हाला. ब्रायोफायटामध्ये फ्युनारिया येत असते, टेरिडोफायटामध्ये लायकोपोडियम येत असते, जिम्नोस्पर्म सायकस पायनस त्याच्यामध्ये येतात. चार तीन दोन एक तुमचं उत्तर असलं पाहिजे. पर्याय क्रमांक तीन तुमचं उत्तर आहे. चलो आगे चलते. सोपा प्रश्न होता हा. हा रिपीटेड आहे बरं का, याच्या आधी आयोगाने विचारलेला आहे. संपूर्ण झाडाची वाढ खुंटणे. बघा संपूर्ण झाड, प्रश्नातच उत्तर असते. संपूर्ण झाडांची वाढ खुंटणे, पानाचा गडद हिरवा रंग, म्हणजे पानं हे गडद हिरवे असतात ज्यात विकृत आणि मृत ऊतींचे लहान भाग असतात, हे फॉस्फरसच्या कमतरतेचे कोणते लक्षण आहे? लक्षण विचारलेलं आहे तुम्हाला, बरोबर. क्लोरोसिस ही काय आहे? प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे ते येणार नाही. विल्टिंग पण प्रक्रिया आहे, ती पण येणार नाही. नेक्रोटिक स्पॉट एक तर असू शकते किंवा मग लिफ कर्लिंग असू शकते. लिफ कर्लिंगमध्ये काय होत असतात रे, पानाचा डोंगा होतो पहा, असा कर्ल होतात. जसे म्हणजे इन्फेक्शन झाल्यानंतर जे टमाट्याचे पानं असतात ना किंवा गोबीचे पानं असतात पहा, व्हिपटेल म्हणतात त्याला, असं ते डोंगा होऊन जातो पाण्याचा. इथं इथं काय म्हटलेलं आहे की पानाचा गडद हिरवा रंग राहतो पण विकृत आणि मृत ऊतींचे लहान भाग त्याच्यामध्ये असतात, म्हणजे त्याच्यावरती डाग असतात. डागाला काय म्हणतात रे, नेक्रोटिक स्पॉट असं म्हटलं जाते. इंग्लिशमध्ये जर वाचलं तर आणखी क्लिअर होईल. Stunted growth of entire plant आणि dark green coloration at leaves which may be malformed or contain small areas of dead tissues त्यांनी म्हटलं. तर काय असते, हिरवगार पान असते आणि त्याच्यावर थोडेसे ब्राउनिश कलरचे डाग येतात पहा.
पेशी मृत झाल्यामुळं, फॉस्फरसच्या कमतरतेमुळं. सो त्याला काय म्हटलं जाते रे? नेक्रोटिक स्पॉट म्हटलं जाते. पुढे जाऊया. एबीओ रक्तगटाचा शोध, याच्यात अनेक जण गणले असतील पहा, लक्षात घ्या. विलियम हार्वेनी रक्ताचा शोध लावला होता. एबी रक्तगट जो आहे सो तो डिकास्टेलो आणि स्टर्ली दोघांनी मिळून शोध लावलेला आहे. आणि ओ त्याच्यामध्ये जो ॲड केला, ज्याला आता आपण एबीओ रक्तगट म्हणतो, सो ते कार्ल लँडस्टेनर म्हणून आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय येणार? कार्ल लँडस्टेनर. पुढे जाऊया. जागतिक मधुमेह दिन त्यांनी विचारलेला आहे, तर चौदा नोव्हेंबर असतो. एकोणीसशे बावीसमध्ये चौदा नोव्हेंबरला एका शास्त्रज्ञांनी सो इन्शुलिनचा शोध लावला होता आणि मग हा जो मधुमेह आजार आहे सो ह्याच्यावरती मात करायला मदत झाली, बरोबर. जगात सर्वात जास्त पेशंट हे मधुमेहाचेच आहे, म्हणजे भारतात एकटा भारतात जवळपास वीस कोटी पेशंट मधुमेहाचे आहे. चौदा ने नोव्हेंबर हा जो दिवस आहे तो मधुमेह दिन. आणि तसंही तुम्हाला जर मारायचं असलं तर तो उत्तर तिथं चौदा चौदा कॉमन असल्यामुळे एक तर चौदा नोव्हेंबर मारलं असतं किंवा चौदा जून मारलं असतं तुम्ही. प्रश्नाचं उत्तर आहे चौदा नोव्हेंबर, जागतिक मधुमेह दिन, पर्याय क्रमांक चार. चलो आगे चलते हैं. शेवटचा प्रश्न आहे. रिकामी जागा आहे, जीवनसत्वामुळे रक्त गोठण्यास मदत होते. तुम्हाला माहित आहे के जीवनसत्व ज्याला आपण फायलोक्विनाइन म्हणतो, सो त्यामुळे रक्त गोठण्यास मदत होते. ई काय आहे? अँटीऑक्सिडंट जीवनसत्व आहे किंवा वंध्यत्व विरोधी जीवनसत्व म्हणून त्याला ओळखलं जाते. डी जीवनसत्व हे उन्हापासून मिळते, सो हड्ड्यांमधला कॅल्शियमची लेवल वाढवण्यासाठी, हाडं मजबूत करण्यासाठी हे असते, म्हणजे डी जीवनसत्व. सी तुम्हाला माहित आहे, याच्या कमतरतेमुळे स्कर्वी आजार होतो, ज्याच्यात दातामधून हिरड्यामधून रक्त येते. क जीवनसत्वामुळे तुमची त्वचा म्हणजे तारुण्यासाठी आवश्यक असणार हे जीवनसत्व आहे. सो त्यामुळे के विचारलंय, सो रक्त गोठण्यासाठी आवश्यक के जीवनसत्व आहे पहा. सो हे होतं विज्ञानाच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण. सो भेटूया आपण उद्या नवीन लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद.